नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या म्हणजेच एकवीस जानेवारी या दिवशी आपण महाराष्ट्राच्या इतिहासाचं एक दिवसीय रिव्हिजन जे आहे ते घेणार आहोत. एक दिवसीय रिव्हिजन बॅच जे आहे तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत, ज्या माध्यमातून हे जे काही सर्व तुम्हाला घटक दिसत आहेत ते सर्व आपण कव्हर करणार आहोत. या बॅचची फी असेल फक्त नव्याण्णव रुपये. ठीक आहे, नव्याण्णव रुपये मध्ये तुम्हाला हे सर्व घटक जे आहेत ते अभ्यासाला मिळणार आहेत. यामध्ये भिल्लांचे उठाव, कोळ्यांचे उठाव, उमाजी नाईक, वासुदेव बळवंत फडके यांचे उठाव आहेत, अठरा सत्तावन्नचा उठाव असेल, महाराष्ट्रातील क्रांतिकारी चळवळी असतील, असहकार चळवळ आणि त्यातलं महाराष्ट्राचं योगदान काय होतं, सविनय कायदेभंग चळवळ त्यातलं महाराष्ट्राचं योगदान काय होतं, छोडो भारत चळवळ आणि महाराष्ट्र हे सर्व घटक असतील. निवडक काही समाजसुधारक सुद्धा आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. महाराष्ट्रातल्या सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळी असतील, महारा मराठवाडा मुक्ती संग्राम चळवळ असेल किंवा संयुक्त महाराष्ट्र चळवळ असेल, हे जे काही सर्व महत्त्वाचे घटक आहेत ज्यावर हमखास प्रश्न विचारले जातात ते सर्व घटक या बॅचमध्ये तुम्हाला अभ्यासायला मिळतील. धन्यवाद.